नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, मनोज जरांगे पाटील एकोणतीस ऑगस्टला मुंबईकडे निघणार आहेत आणि त्याची तयारी कशी सुरू आहे, काय चालू आहे हे बघण्यासाठी ते पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहे. आणि या दौऱ्यात तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात कमेंट करून अगोदर अवश्य कळवा. त्याचबरोबर तुम्ही या लढ्यामध्ये सामील होणार आहात का हे देखील कमेंट करून अवश्य कळवा. या दौऱ्याची माहिती देत आहेत Sachin Havle Patil, बघूयात काय म्हणतात.
जय शिवराय. संघर्ष योद्धा मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील हे धाराशिवच्या दौऱ्यावर आहेत. आज म्हणजे आपला सहा दिवसाचा हा दौरा आहे पश्चिम महाराष्ट्राचा मनोज जरांगे पाटलांचा आणि पश्चिम महाराष्ट्राच्या वेशीवर धाराशिव या ठिकाणी आपण सध्या आहोत. सकाळी दहा वाजल्यापासून मनोज जरांगे पाटील हे सर्व समाज बांधवांना या ठिकाणी बोलवले. त्यामध्ये डॉक्टर्स असतील, शिक्षक असतील, इंजिनियर असतील, वकील असतील, एस टी कर्मचारी असतील, कष्टकरी असतील, शेतकरी असतील, नोकरदार असतील, सर्वजण असे जथ्थेचे जथ्थे या ठिकाणी येत आहे. आणि अर्धा अर्धा एक एक तास मनोज दादा शंभर शंभर पन्नास पन्नास जणांना घेऊन प्रॉपर नियोजन करत आहे. मग ज्यांच्याकडे गाड्या आहेत त्या गाड्यांचं नियोजन कसं करायचं, मुंबईला कसं यायचं, काय करायचं याचं प्रॉपर नियोजन या ठिकाणी चालू आहे. धाराशिवचे जे समाज बांधव आहे त्यांनी कशी तयारी केलेली आहे, आता आपण तर लाईव्हच्या माध्यमातून दाखवलं, पण यांनी एक यांच्याकडे काय आदर्श आहे जो दुसऱ्यांना उपयोगी पडेल तो लोकांपर्यंत आपल्या बांधवांपर्यंत पोहोचला पाहिजे. त्यामुळं आपण त्यांच्याकडून तयारी विचारून घेऊया. ओ भाऊ या ना. तर धाराशिवचे बांधव या ठिकाणी आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात.
जय शिवराय. संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आव्हानाला सातत्यानं धाराशिव जिल्ह्यानं प्रचंड भरभरून दाद त्या ठिकाणी दिलेली आहे. धाराशिव जिल्हा म्हणजे मनोजदादांचा बालेकिल्ला म्हणून महाराष्ट्रभर त्या ठिकाणी ओळखला जातो. मागे सुद्धा ज्या ज्यावेळी दादांनी आम्हाला हाक मारली धाराशिव जिल्ह्याला, त्या त्यावेळी प्रचंड ताकदीनं जिल्हा त्या ठिकाणी दादांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहिला. उद्याच्या चलो मुंबई या आव्हानाला सुद्धा जिल्हाभरामध्ये प्रचंड ताकदीनं सपोर्ट त्या ठिकाणी दादांच्या मागे राहणार आहे. या ठिकाणी आयोजन कमिटीमध्ये विशिष्ट कोणाचं नाव वगैरे नाही, तर तमाम मराठा बांधव, समाज बांधव या ठिकाणी संपूर्णपणे नियोजन त्या ठिकाणी करत आहे. तुळजापूर तालुका आमच्या जिल्ह्यामध्ये जे आठ तालुके आहेत त्या आठ तालुक्याला कर्मचारी असतील, युवक असतील, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणारे असतील, शेतमजूर असतील, शेतकरी असतील, राजकीय असतील, तर सर्व क्षेत्रातील मराठा बांधव त्या ठिकाणी ताकदीने येणार आहेत. आमच्या जिल्ह्यातून ज्या ज्या मराठा बांधवांकडे स्वतःची वाहनं आहेत ती सर्व वाहनं दादांच्या सूचनेप्रमाणे आंतरवलीत जातील आणि आंतरवलीतून दादांच्या मागं त्या ठिकाणी मुंबईला जिल्ह्यातील बांधव ताकदीने निघणार आहेत.
बोललो की मी बोललो.
बोलले बोलले तर मी ह्या सर्व बैठकी ऐकल्या आणि या ठिकाणचा एक नवीन पायंडा असा आहे की ज्यांच्याकडे फोर व्हीलर आहे त्यांनी फोर व्हीलर द्यायची, ज्यांचं शक्य नाही झालं त्यांनी आपल्या घरातले इतर बांधव पाठवायचे. आणि या वेळेला कुठलंही शुभ कार्य काढू नका आणि गणपती जरी असले तर हा सुख सोहळा म्हणजे आयुष्यात पुन्हा गणपती पाहायची संधी आणि सगळ्याला मिळून सगळे मराठ्यांना मुंबईचे गणपती म्हणजे लालबागचा राजा कसा आहे, सिद्धिविनायक कसा आहे हे बघण्याची आपल्याला संधी आहे. त्यामुळं काही लोक बहाणे करू शकतात की गणपती आणि आम्ही कसं यावा. <coughs> गणपती दरवर्षी येत असतात, पण गणपती दर्शनाला आपण मुंबईला जातच असतो. तसा एक कारण म्हणून म्हणा, प्रत्येकाने सहा कोटी मराठ्यांनी, आणि आपण नेहमी सांगत असतो सहा कोटीचं गणित, तर मनोज दादा नेहमी सांगतात अठ्ठावन्न लाख ज्या आपल्या कुणबीच्या नोंदी सापडल्या, तर मी ते गणितही सांगितलं होतं, अठ्ठावन्न लाख जर कुणबीच्या नोंदी असतील तर प्रत्येकाने फक्त दोन माणसं आणायचे, म्हणजे ते झाले एक कोटी सोळा लाख. आणि इतर जे पाच कोटी बांधव आहे त्यातले एक कोटी जरी समाज बांधव हे सधन सक्षम जर आपण पकडले आणि त्यांनी प्रत्येकाने फक्त पाच पाच लोकांची जबाबदारी जर घेतली, जसं धाराशिवकरांनी तेच गणित लावलेलं आहे की पाच पाच लोकांची म्हणजे एक गाडी द्यायची, पाच जणांची व्यवस्था करायची, त्या पद्धतीने जर या एक कोटी बांधवांनी जर पाच पाच लोकांचं नियोजन जर केलं मुंबईला जाण्याचं तर ते पाच कोटी आणि अठ्ठावन्न लाख नोंदी सापडलेले त्यांनी आणलेले एक कोटी सोळा लाख म्हणजे सहा कोटी सोळा लाख मराठी हे मुंबईला जाऊ शकतात. हे प्रॉपर प्लॅनिंग मनोज जरांगे पाटील या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी जात आहेत, पण त्याला मर्यादा आहे. आजपासून बावीस दिवस राहिलेले आहे. मनोज दादांची प्रकृती साथ देत नसतानाही मनोज दादा तुमच्या वेशीवर, तुमच्या दारावर येऊन विनंती करत आहे की तुम्ही कोटींच्या संख्येने चला, तर आपापले गाव, तालुके, वाड्या, वस्त्या सर्व काबीज करा. आणि मनोज दादांनी आज एक सांगितलेलं आहे, आपल्या प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये एक एक हजार नंबर आहेत, ते प्रत्येकाने कमीत कमी पाचशे लोकांना फोन लावायचे आणि त्यांना निमंत्रण द्यायचं की बाबा मुंबईला या. अशा पद्धतीने प्रॉपर नियोजन या ठिकाणी चालू आहे. धाराशिवकरांनी फार उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला, आम्हाला आज भरून आलं आणि अशाच पद्धतीचं प्रत्येक जिल्ह्यात नियोजन व्हायला पाहिजे. उद्या मनोज जरांगे पाटील.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, एकोणतीस ऑगस्ट रोजी मनोज जरांगे पाटील हे मराठा आरक्षण लढ्याच्या संदर्भाने मुंबईकडे लाखो मराठ्यांच्या सोबत हे मुंबईकडे प्रयाण करणार आहे. आता या वेळेस आरक्षण आणल्याशिवाय माघार नाही असा निर्धार करत मनोज जरांगे पाटील हे मुंबईच्या दिशेने जाणार आहेत आणि त्यासाठीची पूर्वतयारी ही आता महाराष्ट्राच्या प्रत्येक गावामधनं, प्रत्येक तालुक्यामधनं ही केली जाते आहे. आणि याचाच आढावा घेण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी पश्चिम महाराष्ट्राचा दौरा हा आखलेला आहे.
मराठवाड्यातल्या बीड, त्याचबरोबर धाराशिव आणि पुढे सोलापूर, सांगली आणि मग अहिल्यानगर असा हा चार दिवसीय दौरा या निमित्ताने आखला जातोय. आणि या दौऱ्याच्या दरम्यान मराठा आरक्षण आंदोलनातील मनोज जरांगे पाटील यांच्या खांद्याला खांदा लावून लढा देणारे Sachin Havle Patil आणि त्यांचे सहकारी हे या दौऱ्याच्या दरम्यान या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांनी या दौऱ्याच्या संदर्भाने विविध पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी आपल्यासमोर ठेवलेल्या आहेत. तर मंडळी, मनोज जरांगे पाटील हे येणाऱ्या एकोणतीस ऑगस्टला मुंबईमध्ये दाखल होणार आहेत आणि यावेळेस आता आरक्षण घेतल्याशिवाय माघार नाहीच असा निर्धार असंख्य लाखो शेकडो कोट्यवधी मराठ्यांनी या ठिकाणी केलेला आहे. आणि त्याच लढ्याच्या पूर्वतयारीचा सगळा अनुमान घेण्यासाठी, या लढ्याच्या तयारीची काय स्थिती आहे हे जाणून घेण्यासाठी अहिल्यानगर, त्याचबरोबर बीड, धाराशिव, सोलापूर, सांगली या चार जिल्ह्यांचा चार दिवसीय दौरा मनोज जरांगे पाटील आणि त्यांचे सहकारी हे सध्या आखताना दिसतात. त्यामध्ये तालुक्या तालुक्यामध्ये जाऊन या ठिकाणच्या नागरिकांनी, या ठिकाणच्या मराठा बांधवांनी काय तयारी केली आहे, कशी कशी तयारी केली आहे, पुढे आपल्याला काय काय करावं लागणार आहे, सध्या काय घडतं आहे, पुढे काय करायचं आहे, या सगळ्या गोष्टींचा आढावा मनोज जरांगे पाटील हे आपल्या कार्यकर्त्यांच्या मार्फत, आपल्या सहकाऱ्यांच्या मार्फत या गावागावांमधनं घेताना आता दिसत आहेत. तर याच पद्धतीचा हा व्हिडिओ आणि हा Sachin Havle Patil यांनी आपल्या समोर ठेवलेली आहे. म्हणजे याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत, तुम्हाला काय वाटतं आहे आणि तुम्ही जाणार आहात का आंदोलन लढ्यामध्ये, तुम्ही सहभागी होणार आहात का, आणि जर होणार असाल तर कुठल्या ठिकाणाहून होणार आहे हे कमेंटमध्ये अवश्य कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.